हिवाळा सुरू झाला की सगळ्यांकडेच ड्रायफ्रूटचे लाडू होतात, परंतु नेमके कशाचे लाडू करायचे आपल्याला समजत नाही. म्हणून आज मी तुम्हाला असेच मस्त असे लाडू करून दाखवणार आहे आणि त्या लाडूमध्ये भरपूर प्रोटीन, फायबर, मॅग्नेशियम, कॅल्शियम तर राहणारच आहे. आणि आता ह्या लाडूसाठी आपल्याला कोणते साहित्य लागणार आहे? बदाम, खजूर, काजू आणि जवस घ्यायचं आपल्याला, किसमिस, डिंक आणि खोबरा किस, गूळ आणि अंजीर घ्यायचे आहे. हे सगळं साहित्य आपल्याला घेऊन मस्तपैकी लाडू करून घ्यायचे आहे. बघा मी दाखवले त्या पद्धतीने. आणि तुम्ही याच्यामध्ये सामान कमी जास्त घेऊ शकता, असं नाही की प्रमाणशीरच आपल्याला घ्यायचं आहे. आता कढईमध्ये आपल्याला तूप गरम करून घ्यायचं आहे. तूप थोडंसं टाकायचं, एक किंवा दोन चम्मच टाकायचं आणि त्याला वितळू द्यायचं. त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला काजू आणि बदाम एकत्रच तुपावर होऊ द्यायचं आहे, कारण काजू आणि बदाम हे लवकर होतात आणि थोडंसं झालं की लगेच आपल्याला ताटावर काढून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आणि नंतर कढईमध्ये काय करायचे, मखाने टाकायचे. मखाने थोडे मी जास्त वापरलेले आहे, कारण मखाण्यामध्ये कसं आहे, प्रोटीन आणि फायबर भरपूर प्रमाणामध्ये आहे, म्हणून मखाने आपल्याला तुपावर थोडं परतून घ्यायचं आहे आणि त्यालासुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता थोडं तूप टाकून आपल्याला डिंक आपल्याला त्यामध्ये टाकून चांगलं पांढरं होईपर्यंत असं होऊ द्यायचं. डिंक झाल्यानंतर त्याच तुपावर थोडंसं तूप टाकून आपल्याला मनुकासुद्धा चांगल्या भाजून घ्यायच्या आहे, जोपर्यंत त्या छान अशा टम अशा फुगत नाही. बघा अशा पद्धतीने आपल्याला मनुकासुद्धा तुपावर करून घ्यायचे आहे. आता तूप गरम करून घ्यायचं, थोडं परत तूप टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला खजूर परतून घ्यायचा आहे. नंतर खोबरा किस तो सुद्धा कमी आचेवर परतायचा. जवस हे भाजलेले जवस होतो तरी पण मी परत त्या थोडंसं परतून घेतलेलं आहे. सगळे साहित्य आपल्याला आत्ता भाजून झालेले आहे तुपातून. आणि नंतर काय करायचं, आपल्याला मखाना मिक्सरवर बारीक करायचा आहे. मखाना थोडा इथे जास्त वापरलेला आहे. नंतर काजू बदाम याची पेस्ट करायची आणि ते सुद्धा आपल्याला बारीक करून एकत्र करायचं आहे. आता त्यामध्ये जवस एक एक करता करता असे सगळे साहित्य आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि सगळे साहित्य कसं वेगवेगळेच आपल्याला बारीक करायचे आहे.
आणि एका भांड्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता हे लाडू सांगू का, हिवाळ्यामध्ये हमखास केले जातात. बऱ्याच वेळेला कसं असते, आपलं दुखणं वाढतात, बऱ्याच जणांचे पायांचे घुटके दुखतात किंवा अंगपाय दुखतात आणि असे पौष्टिक पदार्थ आपण खात नाही. घरी असल्यानंतरसुद्धा आपण करायला बघत नाही, परंतु असं सगळे ड्रायफ्रूट जर एकत्र केले ना तर त्याचा पूर्ण गुणधर्म एकाच लाडूमध्ये उतरतो आणि ते आपल्या शरीरासाठी अतिशय आवश्यक आहे. म्हणून हिवाळ्यामध्ये हमखास हे ड्रायफ्रूटचे लाडू केले जातात. आणि आणि घरी कसं आपण जर केलं ना तर आपण घरी सगळेजणच खातात, लहानापासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या पोटामध्ये हा पौष्टिक असा पदार्थ चालला जातो. आता इथे मी जे आपले अंजीर होते ना, अंजीर मात्र पाण्यात भिजून घेतलेले होते आणि नंतर आपल्याला बारीक करायचं आहे. परत आता कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. आता त्यामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे किंवा तुम्हाला जास्त वाट असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ दोन वाटीसुद्धा घेऊ शकता, परंतु मी फक्त इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याला आपल्याला हलक्या हाताने आणि मंद आचेवर मस्त असं खरपूस आणि रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि खूप मोठा गॅस करायचा नाही, खूप मोठा गॅस जर कराल ना तर ते पीठ कसं लवकर जळून जाते, म्हणून आपल्याला मंद आचेवरच गव्हाचं पीठ छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे मस्त असं छान असा कलर आलेला आहे, बघा मी दाखवते. बघा अशा पद्धतीने आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे तुपावर आणि परतून घेतल्यानंतर मग आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि असं कलर आला की नंतर आपल्याला हे गव्हाचं पीठ आपल्याला त्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. आता सगळं साहित्य आपलं एकत्र मस्त करून घेतलं, आपण सगळं एकूण एक असं तुपावर भाजलेलं आहे, त्यामुळे अलग तूप टाकण्याची काही आवश्यकता नाही आहे. खूप सुंदर आणि खमंग असं आपलं भाजणं झालेलं आहे. आणि आता आपल्याला हां आता याच्यामध्ये थोडंसं मीठ झालेलं आहे, थोडा मी गूळ घेतला होता, तो गूळ आपल्याला थोडंसं वितळून घ्यायचा आणि याच्यामध्ये टाकायचा आहे. किंवा तुम्ही स किंवा नाही टाकलं तरी चालेल. आता त्याच्यामध्ये आपण बाकीचे मनुका, खजूर घेतलेच होते, अंजीर घेतले होते, परंतु नाही टाकले तरी चालेल, पण थोडासा गूळ टाकलेला आहे आणि सगळं एकत्र मिश्रण करून घ्यायचं आणि त्याचे आपल्याला मस्त असे गोल गोल असे लाडू करून वळून घ्यायचे आहे. बघा अतिशय सुंदर आणि छान झटपट असे लाडू होतात, अर्ध्या तासामध्ये हे लाडू तयार होतात आणि रोजचा एक लाडू जरी खाल्ला ना तरी खूप चांगला आहे. मी तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्तच खा, आनंदी राहा. हेल्दी आणि पौष्टिक आजची अशी लाडूची रेसिपी आज मी तुमच्यासमोर शेअर केलेली आहे. धन्यवाद.